श्रोतेहो, एक सुंदर अशी कथा आहे. ऐंशी वर्षांचे प्रसादराव सकाळी उठले. सात वाजल्या होत्या, पण त्यांची सुशीला बायको अजून झोपलेलीच होती. मनात एक भीती आली. हळूहळू तिच्या जवळ गेले. नाकाजवळ हात ठेवून पाहिलं, श्वास चालू आहे का ते बघायला लागले. आणि तेवढ्यात सुशीला खळखळून हसत उठून बसली आणि म्हणाली, अहो अजून मेली नाही हो, नाही मेली अजून. अहो हाका मारून उठवायचं ना मला, सरळ श्वास तपासायला लागलात. प्रसादरावांनी धडधडणाऱ्या छातीवर हात ठेवत हसत म्हटलं, अगं असं करू नकोस ग बावळट. अगं आता या म्हाताऱ्या अंगात तुझं जाणं सहन करण्याची ताकद नाही उरली ग. तू गेलीस तर कोणाशी बोलू? मुलगा असून बघ ना ग, दोघे नोकरीत बिजी आहे, नातवंडांना मोबाईल पासून फुरसत नाही. आणि मग एवढ्या मोठ्या घरात अगं सगळे असून सुद्धा आपण दोघं खरं एकटे आहोत ग, म्हणून केलं असं. सुशीला त्यांचा हात हातात घेऊन हळूच उठली आणि म्हणाली, अहो काय चिंता करता, मी आहे ना तुमच्याशी बोलायला, भांडायला, रुसल्यावर गोंजारायला. पण दुसऱ्या दिवशी पुन्हा सुशीला उशिरापर्यंत झोपलेलीच होती. प्रसादरावाने आवाज दिला, अगं उठलीस का ग, उठलीस का, किती वेळ झोपणार? पण यावेळी काहीच उत्तर आलं नाही. त्यांनी नाडी पाहिली, श्वास पाहिला, काहीच हालचाल नव्हती. शेवटी त्यांना समजून चोखलं की ती तिच्या अंतिम प्रवासाला निघून गेली होती. स्वतःला सावरायचा प्रयत्न केला, पण हृदयात वादळ उसळलं होतं. साठ वर्षांची सवय होती. सवंगडी निघून गेली होती. त्याने तिला घट्ट मिठी मारत खाली झुकलं, पाय थरथरलं आणि ते सुद्धा कोसळले. पण तिचा हात सुटला नाही. काही वेळानं घरचे लोक दोघांच्या अंतिम संस्काराची तयारी करत होते आणि तिकडं ते दोघे जण हातामध्ये हात घेऊन एकत्र निघाले होते अंतिम प्रवासाला. सुशीला हसून म्हणाली, अहो खूपच आधी राहत हो तुम्ही आ. तेव्हा प्रसादराव म्हणाले, अगं अगं एकटी सुटका करून पळायची तयारी करत होतीस तू, सात जन्माचं वचन विसरलीस का? असं सहज नाही जाऊ देणार. सुशीला त्यांचा हात घट्ट पकडून म्हणाली, हो हो खूप चिकट आहात हो तुम्ही, पण तुमची ही सवय ना फार आवडते मला. आणि मग ते दोघं जण एकमेकांचा हात धरून आकाशात कुठंतरी हरवून गेले त्यांच्या अंतिम प्रवासात, अंतिम प्रवासात.